नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत सोयाबीनचे बाजारभाव. तत्पूर्वी तर मित्रांनो, हे बाजारभाव काल दुपारनंतरचे आहे. सर्व शेतकऱ्यांनी ही नोंद घ्यावी. बाजार समिती सिल्लोड या ठिकाणी आवक चौतीस क्विंटल, कमीत कमी दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसंदर चार हजार सहाशे रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे चार हजार सहाशे पासष्ट रुपये क्विंटल. त्यानंतर वरोरा या ठिकाणी अठरा क्विंटल, कमीत कमी दर आहे तीन हजार, सर्वसंदर चार हजार दोनशे एक्कावन्न, जास्तीत जास्त दर आहे चार हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल. वरोरा शेवगाव आवक चोपन्न क्विंटल, कमीत कमी दर आहे चार हजार, सर्वसंदर आहे चार हजार पन्नास, जास्तीत जास्त चार हजार शंभर रुपये क्विंटल. वरोरा खंबाडा आवक अडतीस क्विंटल, कमीत कमी दर आहे तीन हजार, सर्वसंदर आहे चार हजार, जास्तीत जास्त चार हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल. बुलढाणा आवक चारशे क्विंटल, कमीत कमी दर आहे चार हजार तीनशे, सर्वसंदर आहे चार हजार पाचशे, जास्तीत जास्त चार हजार सातशे रुपये क्विंटल. भिवापूर आवक चारशे क्विंटल, कमीत कमी चार हजार शंभर, सर्वसंदर आहे चार हजार तीनशे पंचवीस, जास्तीत जास्त चार हजार पाचशे पंचावन्न रुपये क्विंटल. देवणी या ठिकाणी काल आवक एक्केचाळीस क्विंटल, कमीत कमी दर चार हजार सातशे, सरसंदर आहे चार हजार आठशे, जास्तीत जास्त चार हजार आठशे नव्याण्णव रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.